प्रणिता पण आता सावंत किचनची जबाबदारी घेते. कुठपर्यंत सोडतोय, कुठपर्यंत सोडतोय? मयुरी मॅडम आलेले आहेत. Belated happy birthday.
Thank you guys. पाच पाच चॉकलेट्स मिळालेत मला.
दुकान.
Third generation.
ओ थर्ड जनरेशन, क्या बात है, क्या बात है. Happy birthday to you. ए जय महाराष्ट्र बोलियो. अरे यार जय महाराष्ट्र बोलो, बोलो जय जय महाराष्ट्र. अरे उसका आता जय महाराष्ट्र, हाँ, वो वो गाना. Good morning everyone. आज आहे वेडनेसडे आणि सकाळ झाली आहे टू फॉर जॉईनिंग. गेली गेली कुठे गेली? पप्पाने हे नवीन जमान्याचे फटाके आणले. आमच्या वेळी असं नव्हतं, हे आपल्या वेळी नव्हतं. नाही
पन्नास
मला पण द्या सगळ्यात पहिले मला द्या.
हा पहिले, अरे हो हो ना, नाही पहिले एक मला द्या, पहिले एकच द्या.
पन्नास रुपयाला आठ मिळतात पॅकेट.
अरे एक द्या ना.
दे ना.
अरे थांब, मी देतो तिला, तिला देतो ना, एक घ्या ना.
मारू
दे.
अरे हळू ना.
अय्यो
ए पागल, ओवी धर लवकर ओवी.
किती? पन्नास रुप पन्नास रुपयाला किती आहेत?
आठ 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 पॅकेट अरे लागा.
प्लीज बाबा मला द्या ना. अरे द्या ना बाप्पा,
पण पाय पडा, पाय पडा.
प्लीज प्लीज.
हा, हा. अच्छा हे दगडी आहेत त्याच्यात.
हा दगड असत, छोट दगड असतं त्याच्यात उभी.
एक द्या ना उभी जरा एक मिनिट.
पायावर
पायावर पडलं, पायावर पडलं. बघू मम्मी, मम्मी मारू शकते का बघा. जोरात जोरात मारा बघ, जोरात.
टक से वापस
हा मारलं मारलं, लागलं.
दे.
आता हा कचरा पप्पा काढणार आहे. तो मित्रांनो हे आयटम आहे ते काय, original pop pop pop,
Original original.
original pop pop. ए पागल.
हॅपी दिवाळी.
हे हे काय स्पा वेगळं.
चला ऑक्टोबर ऑफिशियली चालू झालं असं सांगू शकतो. आणि पाऊस गेलाय I hope. आणि गरमी चालू झाली आहे, बापरे. वाय बाय वाय बाय, जय श्रीराम, जय श्रीराम.
एल्बो ऊपर, एल्बो ऊपर जाएगा. हाँ, थोड़ा नीचे झुको. हाँ, एल्बो ऊपर. आज छुट्टी लगता है.
Very nice.
जिमवरून आलोय, आता परत नाश्त्याला बसतोय. हा सकाळचा पार्ट सेमच होतो, पण ठीक आहे. आता आम्ही डिस्कस करतो यावेळेला. ॲक्च्युली प्रणिता पण आता सावंत किचनची जबाबदारी घेते, चॅनल परत चालू ठेवायची, कारण त्या चॅनलकडे थोडं दुर्लक्षच होतंय. सो तिकडे ती रील्स टाकायला चालू करणार आहे ना, लंच बॉक्स रील्स, आणि ती तिच्या पद्धतीने करणार आहे. सो ऑब्विसली डिपेंडन्सी लेवल नाही आहे, एडिटिंग आणि हे सगळं तीच करणार आहे, की नाही?
येस.
सो I hope तुम्ही तिला सपोर्ट कराल, सांभाळून घ्याल आणि काय इम्प्रूव्हमेंट असेल तर बिंदास तिला डायरेक्ट डायरेक्टली, ठीक आहे.
येस, प्लीज फीडबॅक द्या मला. सो मी इम्प्रूव्ह करू शकेन स्वतःला, जे मिस्टेक्स होत आहे ते जेवढं मला जेवढं मला जमेल तेवढं मी करेन ऑब्व्हियसली.
हाय, बाकी तर मी आहेच.
तुम्ही आहे.
ओवीचा नाश्ता झाला?
हे घ्या.
घ्या peanut butter, home made peanut butter. ह्याची पण रेसिपी दाखवू शकता आपण आता. तशी तर सोपी आहे पण दाखवू शकता.
दोन इंग्रेडियंट्स आहेत.
हम्म, तरी पण ओके. सो आज वाजले जरा लेट झालाय, कारण रील करत बसलो. जय शिवराय. आणि एक रील टाकली आहे फनीवाली, ती नक्की जाऊन चेक करा. आणि कालचा व्हिडिओ पोस्ट झालाय, ते नक्की चेक करा. Bye bye bye. पहिले टाकून देतो. व्हेरी गुड. असेच तुम्ही पण करा, तुम्ही लोक तुम्ही लोक प्लीज, त्यांना बोलतो पहिले डायरेक्ट शेअर करा, मग बघत बसा. चला बाय बाय. लोकेशन शेअर केलंय. Bye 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 bye. इथूनच बाय. स्माइलिंग ठेवायचं तशीच, कळलं? तुम्ही पण लावून खाल्ले. ई करा, ई ई. हा, अरे देवा. हा, आणि बोला जोरात,
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की, खाण्यापिण्याशी, देवी माते की.
मोरया. इकडे बघून बोला, मोरया. जय सोये जय. हिच्या पुढे जाऊया. तुमच्या ओळखीचे आहेत का? सक्षम आहे, हात करा त्याला. हाय सक्षम. अबो कुठे बसलाय? हॅलो. हा, सनरूफ होत. सावकाश, धावत जाऊ नका. Okay, bye, good day. Smile की स्माइलिंग. दिवाळीची पण शॉपिंग करायची आहे. कंदील बघितल्यावर आठवलं मला, कंदील आणावं लागेल. आमच्या घरात एक नातेवाईक आहेत जे कंदील घरातच बनवतात. ते माझ्या मते खूप कठीण काम आहे असं मला वाटतं, पण मजा पण येते है ना. मी एकदा ट्राय केलेलं, फालतू झालेलं, म्हणून मग नंतर परत कधी ट्राय केलं नाही आणि सरळ गपचूप बाहेरून आणून टाकलं. पण काय काय लोक खरंच खूप हौशी असतात, जे दिवाळीचं पूर्ण डेकोरेशन म्हणजे कंदील पासून बाकी सगळं लाइटिंग्स आणि हे स्वतः सगळं करणार. मानलं पाहिजे. क्राफ्ट आयटम्स जे म्हणतो ना आपण, सगळी कला एका दिवसात दाखवतात त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये. ऍक्च्युली मला वाटतं तसं करायला हरकत सुद्धा नाहीये. जर तुमच्याकडे लहान मुलांनी त्यांच्याबरोबर ते टाइम स्पेंड पण होतो आणि फन ऍक्टिव्हिटी पण होऊन जाते. पण आजकाल असं झालंय, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला असं झालंय. म्हणजे तुम्ही बाहेरून पण कंदील घ्या की कंदीलचं सामान घरी आणून पण बनवा, तेवढीच कॉस्ट इन्व्हॉल्व होते.
गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रक्त श्रीपती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुजरा राजे. कुठपर्यंत सोडतोय? कुठपर्यंत सोडतोय? सोड. पोरं बिंदास आहेत, मस्त रिक्षामधून जातात बघा कसे. बाय. आज भरपूर दिवसांनी ट्रॅफिक लागलाय आणि त्यात उष्णता, कंटाळा येतोय. काय यार आज काय झालंय, सगळीकडे ट्रॅफिक आणि त्याच्यामुळे धूळ. मजा नाही आ रहा है आज, मजा नहीं आ रहा है. एक दिवस असा असतो की बाप रे बाप, मोकळा असेल ना तर असं मोकळा असेल. आणि आज बघा, आणि आज अशी भूक लागली आहे मला, काय माहित का, सकाळी खाल्लं मी तरी पण भूक लागली आहे. भरपूर दिवसांनी अशी स्कूटी बघितली, साईड कारवाली. रिक्षावर मेसेज किती चांगला आहे बघा, फक्त दुसऱ्यांना चांगलं करण्याची भावना ठेवा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. वा, शिवजन्मभूमी, मस्त मेसेज आहे. आणि असं म्हणणार नाही पण माझाही हाच प्रयत्न असतो, जे मला ओळखतात त्यांना तर माहीतच आहे. ओके, आता ऑफिसला पोहोचणार आहे. I hope आज मयुरी मॅडम येणार आहे की नाही, कारण बड्डे नंतर त्यांची आणि माझी भेट झालीच नाही आहे आणि कदाचित सेलिब्रेशन असेलच. ही बघ, ही पल्सर फक्त जरा तिकडे करा, मग माझी अशी जाईल, नाही तर वळणार नाही.
काय करायचं?
तिकडे जरा खेचा, उतर
बाबा राहून दे, काल कंबरडं मोडलं माझं.
उतरायला जमणार नाही बस. चला बेबी येतो. पोचलो आता, जाणार आणि पहिले घाई घाई करून जेवून घेणार, नाही तर चक्कर येईल मला, कलकली भरली आहे. ओके, मी लॉग इन केलंय. तो आल्या आल्या जेवून घेतलं कारण कलकली भरली आहे मला. ही फ्लावरची भाजी आहे, भात, ही मम्मीनी बनवली आहे स्पेशल चटणी, शेंगदाणा चटणी, डाळ, हिरवा वाटाणा आणि भाकरी. आणि आज हे बघा, हे कलरमध्ये दिसतंय ना तुम्हाला. <laughs> मयुरी मॅडम आलेले आहेत. Belated happy birthday.
Thank you guys. पाच पाच चॉकलेट्स मिळालेत मला.
Very good, very good.
पण ह्याच्या व्यतिरिक्त जे परचे हजार रुपये ते मी घेणार आहे ते विसरू नका तुम्ही.
<laughs> कसा गेला बड्डे?
छान, घरच्या घरीच होत आहे.
घरच्या घरीच होतं. चॉकलेट चॉकलेट वाटा.
तिशीमध्ये आल्यानंतर तुम्हाला काही एक्साइटमेंट राहत नाही बर्थडेची वगैरे, कारण
वा, अरे अरे हेच सांगून टाकलं यार, मला वाटलं सांगणार नाही, पण ठीक आहे.
नाही लपवायचं काय त्यात.
<clears throat> तुम्हाला नस नको असेल तर शेअर करा ना.
हा, करणार ना सगळ्यांसोबत. मी थोडी मी तुला विचारलं मी चालेल का, परत तू बोलशील तुम्हाला दिले, तुम्ही शेअर का केले.
हम्म. नाही नाही करा. आता आता तुम्हाला दिले तर तुम्हाला काय करायचं ते तुमची मर्जी.
सगळ्यांसोबत शेअर करणार.
Very good,
आनंद सगळ्यांसोबत शेअर करायला आवडतो मला.
very good. खूप साऱ्या कामानंतर आता मी चाललोय गरमागरम दूध प्यायला. कुठे मला माहित नाही, शोमिनोला घेऊन चालले. स्पेशल जागा आहे.
मैं कुछ बोलता नहीं हूँ because
अच्छा, तुम्ही काय बोलू नका. लास्ट टाइम मला सँडविच खायला घेऊन गेलो, बेस्ट सँडविच, बेस्ट आणि बेस्ट सँडविच झालेला. सो आम्ही आलो आता Brij Albela इथे. इथे काय, इथे स्वीट्स देणे आहे, पण इकडे दूध पण चांगलं मिळतं बोलतो.
इसका खासियत ये है कि जो दूध मिलता है, सब कुछ मिलता है. It is their own tabela.
हाँ, अच्छा, मस्त आहे. हे सगळे स्वीट्स, दिवाळी स्वीट्स आलेत. क्या बात है.
यूट्यूबर होगा, कितना सब्सक्राइबर है?
यस सर. साढ़े पाँच. कितना साल हो गए sir आपको दुकान?
I am a third I am a third generation in
O, third generation. क्या बात है, क्या बात है, वाह. और अभी कुछ दिवाली ऑफर चल रहा है? अभी दिवाली आ रहा है, स्वीट्स पे.
ऑफर्स तो नहीं है, but we are the rates are very competitive.
हाँ, ओ हो हो, नाइस. और सब है यहाँ पे यार, क्या बात है.
अभी इनका ये सेगमेंट जो है ना, ये सब इनका जो बना हुआ है एंड प्रॉपर उनका खुद का तबेला का दूध का.
हम्म, क्या बात है.
Try rasgulla, we are known for rasgulla. एक रसगुल्ला खिलाओ उनको.
नहीं नहीं, मैं नहीं खाता. <laughs> ये खाएंगे सर.
तो आप नहीं नहीं आप दूध दूध देना.
रसगुल्ला.
हाँ, मैं दूध पी सकता हूँ. ये गर्मा गर्म समोसे. अच्छा, गुलाब जाम के लिए, अ, रसगुल्ले के लिए स्पेशल है. कौन सा रसगुल्ला, कौन सा? अच्छा, ये. वाह, सगळ्या टाईप्सच्या मिठाई आहेत. आणि इथे हे कॅश्यू बिस्किट्स, पिस्ता बिस्किट्स, हे सगळं पण अवेलेबल आहे. दिवाळीमध्ये कोणाला चांगलं गिफ्ट करायचं असेल तर इकडे हे बेस्ट आयटम्स ठेवले आहेत बघा. सो दिवाळी आली आहे आणि कोणाला गिफ्ट करायचं झालं तर तुम्ही हे असे बॉक्सेस आहेत, नक्की देऊ शकता. सो इकडे हे सगळे ऑप्शन्स पण अवेलेबल आहे. आणि आता मी पितोय दूध, नॉर्मल दूध ना, ड्रायफ्रूट दूध. आणि इकडे ऑर्डर प्रमाणे फ्रेश जिलेबी काढण्यात येते. हा बघा, जिलेबी पॅन आहे. देसी घी रहता है, क्या बात है. वो भी इनके ही तबेले का सब जो आ रहा है.
हाँ, खुद का ही रहता है.
मस्त. हे बघा, चाट पण मिळतं. क्या बात. चालू.
सो हे रेडी आहे माझं गरमागरम दूध. हा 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 मजा आहे.
अच्छा है क्या? Is it good? Good.
मलाई मार्के पहली बार पी रहा हूँ, बहुत बहुत टाइम बाद मलाई मार्का दूध पिया. सो मी हे एन्जॉय करतो आणि तुम्हाला बाकी दिवाळीचे स्वीट्स घ्यायचे असेल आणि तुम्ही आता इकडे कुठे आसपास वाशी किंवा कोपरखैरण्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला माहिती आहे तुम्हाला कुठे यायचंय, Brij Albela. सो शोमिनॉटने आता हे ऑफिसमध्ये द्यायला घेतलंय, जे ऑफिस में केली ना काजू कतरी, आणि घरी द्यायला हे शुगर फ्री डिलाइट्स. सो नक्की विजिट करा इकडे जर तुम्हाला असे इंटरेस्टिंग स्वीट्स आणि एवढे भारी दिवाळीचे स्वीट्स जर तुमच्या नातेवाईकांना किंवा फ्रेंड्सला गिफ्ट करायचे तर. चला पार्टीला.
कम्फर्टेबल मला वाटतं एकाच काय.
हम्म. नाही मोठी सीट आहे ना,
क्या बात आहे, मज्जा आली लाईफ.
चालतंय.
राईड राईडला जायची, बाईकवरती बसायची मजा वेगळी.
मजा वेगळी येते त्या गाडीकडे सोडताय, घेऊन चला असंच अमरीश, असंच घेऊन चला. चला असंच म्हटलं यांच्या बरोबर जाऊया.
पुढे गेल्यात
चला अमरीश, ए पळ माड तुम्ही याल, चला. तुंगाला बजेट, तुंगाला जाऊ शकतो का? बजेट आहे
मी तर सिगरी म्हणत होते आधी.
नाही? सिगरी नको या मागे.
सिगरी पण तेवढंच आहे. हा भाजी बिजी
नाही ना, मस्त कंदील आहेत ना, भारी वाटतात कंदील घ्यायचे आहेत आम्हाला अजून.
नाही गाडी गाड मारते
त्याला सिग्नल नाही दिसला त्याला.
सिग्नल ना कानामध्ये एअरफोन मोबाईल चालू.
हा बाप, सिग्नल सिग्नल तोडून पडले. कुठे आहे कशिश? इथे तिथे मला पण नाही.
मला काय माहिती नाही तुला.
सतरा प्लाझा, हा बघ सतरा प्लाझा आला. कुठे आहे कशिश? वर चढवायला जागा नाही का? मग चढूया का? माझी इथून पण चढेल, चढेल चढेल. सो मी गाडी लावली इकडे, अमरीश साहेब आलेत आणि आमच्या मयुरीची बर्थडे पार्टी आहे इकडे. अचिजा veg restaurant, enjoy.
Enjoy enjoy.
आणि कुणालनी पण गाडी पार्क केली आणि हा आज त्यांनी घातला बहात्तर रुपयाचा <laughs> बहात्तर रुपयाचा कुर्ता झेप्टोवरून. क्या बात आहे, मस्त मिळाला यार ऑफर मध्ये, है ना. आज पार्टी जोरदार शोधून काढलाय, त्यामुळे चांगला दिसतोय तुम्हाला.
शोधून काढलाय.
चला, thank you. वा, क्या बात है. मधलाच टेबल घेतला रे. ओ हो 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 हो, आज जंगी जंगी पार्टी आहे यार एकदम. मयुरी, मयुरी, मयुरीला मयुरीला दोन वेळा सॅलरी क्रेडिट झाली का महिन्यात?
फक्त घरी दाखवतो.
दोन वेळा, दोन.
दोन वेळा तू मायनस केली काय नाही काय.
क्या बात है यार. अच्छी जा. आह. मयुरी, काय ऑर्डर केलं?
चीज चीज चिली कबाब.
ए, क्या बात है, फुल फॉर्म मध्ये आहे मयुरी आज.
अच्छा, मेरा बर्थडे का और का एक साथ ही पकड़ लेना.
नाही, तसं नाही, तसं नाही, चांगलं आहे. आपण आज अजून असे दिवस अजून सेलिब्रेट करू आपण. मस्त वाटतंय रे सगळे तुम्ही.
बोला आपने.
अमरीश पण तेच खाणार आहे? अच्छा,
नमस्ते. क्या बोला, क्या बोला?
क्या बोल रही हो?
नमस्ते टू एवरीवन, नमस्ते टू एवरीवन. हमारा आ जाओ, बैठो, चलो.
एक काम करो, रुक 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 रुक, उसको है ना इधर बिठा और तुम इधर बैठ, मैं इधर बैठ.
एक काम करो, तुम लोग अंदर बैठो.
हाँ
अलेक्सा, अलेक्सा,
अच्छा, उसको पता है, अलेक्सा मिला ना कल.
ये क्या बोल रही हो?
अलेक्सा ही बोल रही है.
अलेक्सा,
येतच नाही.
अरे पप्पा,
नाक
ए ये ए ये आनंद को अलेक्सा बोलते हैं,
अच्छा लग रहा है.
आ, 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 ओ, उसको उसको मालूम है ना.
अलेक्सा लाचो, अलेक्सा लाचो.
नहीं, आनंद को अलेक्सा इसलिए बोल रही है, घर पे वाइफ भी इसको बोलते हैं ना, ए आनंद, सब काम ये करते हैं.
तू बैठे होते
हेलो हेलो, हाय.
तो हेल्मेट उठा ना अमरीश, हेल्मेट नीचे रखो आनंद, हेल्मेट नीचे रखो.
तो उधर दे दे और साइड
नहीं, नीचे रखो ना, नीचे रखो.
नहीं, हाय करो, हाय करो.
इधर दे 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 दे.
Very good.
मैंने बोला मयूरी का बर्थडे, बर्थडे मजबूरी,
हाँ, मजबूरी.
मजबूरी का बर्थडे.
नहीं मयूरी, मयूरी मजबूरी से ही पार्टी दे रही बेटा वो.
हैप्पी बर्थडे. हाँ, जोर से बोलो, जोर से बोलो.
ये किसका है?
आ ये
ये किसका है?
ये किसका है?
मिला क्या है?
बोला क्या बॉस से करके?
आज ऑफिशियली प्रूव हो गया जो स्कूल में, ऑफिस में नहीं बताता, आनंद को बेटी है.
ये वीडियो वायरल होना चाहिए.
ये ये पड़ोस के वाइफ भी देखेगी. मैं वो आनंद बोल रहा है, मैंने जो सिखा के भेजे तो वो नहीं कर रही हो तुम. ए, उसको पहले कुछ खाने को मंगाओ.
क्या खाएगी वो पूछो.
उसको ही पूछो क्या खा दिया.
नहीं, वो तो सप्लीमेंट उसको खाने के लिए प्रॉपर मंगा कुछ तो.
ये फुल मस्ती के
क्या खाओगे आप?
मस्त है, अच्छा है.
आप क्या खाओगे? दाल चावल खाओगे?
नहीं दाल दाल चावल नहीं नहीं नहीं,
दाल चावल. तो
अभी अभी क्या खाओगे?
Ice cream, cake,
पप्पा ने क्या बोला था घर पे?
पिज्जा.
नहीं नहीं नहीं, तुम्हारे पे नहीं हंस रहे, इस पे हंस रहे, इस पे.
नहीं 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 नहीं, आनंद डर रहा है भाई, कुछ भी कर, रोना मत.
नहीं नहीं नहीं,
ते आपण ऐसे ही गप्पा मारते रहे.
हाँ,
हाँ, उसको देखो,
उसको मत
मला पण ते टेस्टला दे.
ये ना बिंदास.
आम्हाला पण टेस्ट करायला पाहिजे.
इनको सर्व करो.
इनको सर्व करना.
अरे उनका सब कर बिल वही दे रहे.
आज की मालकिन वो है.
हाँ,
मेरी मर्जी की मालकिन
ऍक्च्युली एवढी जण आहेत पण ह्यांना यायचं नसतं ना म्हणून.
मैं खाली हाथ दिखा रहा हूँ.
बोलो.
मी येणार.
हा,
तुझ्या वन मिलियन सबस्क्रायबर झाला तेव्हा मी येणार आणि तेव्हा नक्की येणार.
अरे वा वा, तो शुभ मुहूर्त चालू करा.
Grand wedding.
Bundi रायता सबको दो चाहिए तो जिसको चाहिए हो. ये मेरी वाइफ का फेवरेट है यार, बूंदी रायता.
स्टार्टर मंगाया, मैं सोच रहा दाल
अरे हाँ, ये बताओ बताओ, एंटीना बताओ
आपको परेशान कौन करता है आपको?
मम्मा.
मम्मा कर दी है?
आपको सबसे प्यार किससे है?
नहीं नहीं,
ये ये सिखाया, ऐसे सिखाया, ये सिखाया, ये सिखाया हमारे, ये सिखाया हमारे.
हाँ ये तो हाँ ये तो सीखा है सौ टका.
ए बाबा, हमारा ही रहेगा क्या सब?
<laughs> आज तो कंटेंट दे दिया तुमने. <laughs> और पप, पप्पा क्या बोलते हैं शिखा के, ए शिखा के बारे में क्या बोलते हैं? आणि आता आलाय हरा भरा कबाब.
ये मैं हम लोग का बहुत बड़ा यूट्यूबर है, पांच लाख का सब्सक्राइबर है.
क्या नाम है आपका?
नीतीश. ये सब्सक्राइब करेगा बोलो उसको,
नितेश. नितेश नितेश आज हमको सर्व कर रहे हैं, क्या बात है.
और वो बोलो सब्सक्राइब करेगा तुमको, बोलो सब्सक्राइब करेगा तुमको.
नहीं सर मेरे को नहीं, उनको दो. करेगा करेगा, अरे वो भी करेगा. <laughs> शिका क्या शिका है नहीं, गरम गरम भरा रहा है ये, भरा रहा है.
तो लेके आए मेरे को.
अरे बाप रे, खिला रहा है खिला रहा है, सॉरी. नहीं ए हेलो शिखा बोलो, hello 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 Shikha, hello Shikha, I love you.
Hello aunty ने बोलो उसको.
अरे आंटी ना बोला उसने.
अरे इसकी क्लास में एक फ्रेंड है, her name is Andrea.
<laughs> हाँ
She don't know how to pronounce it, so she call her antenna.
हाँ
मैंने बोला मयूरी का बर्थडे है, से हैप्पी बर्थडे मयूरी. मजबूरी.
मजबूर. <laughs> ए पर यार अपन गलत किया यार, अपन स्टार्ट कर दिया खाना, पहले विश करना चाहिए था.
बहुत जल्दी आता है उसको,
नहीं पर एक्चुअली मेरे को अभी ये बोला ना बर्थडे.
मैंने खाया नहीं है.
ए सब लोग रुको अभी एक मिनट रुको, दो मिनट. मयूरी का बर्थडे है, so let's wish her.
बस क्या हुआ, क्या हुआ?
Okay नहीं तो, तो क्या हुआ?
अरे हो गया.
Belated happy birthday Mayuri, happy birthday to you, happy birthday to you. Discount मिलेगा. Happy birthday dear Mayuri, happy birthday to you. टाळ्या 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 टाळ्या, ए टाळ्या तरी वाजवा. <laughs> ते बघ, याला याला ये ये कौन मंगाया?
ये इसको दिखाओ पहले, इसको दिखाओ पहले.
बाप रे क्या खतरनाक लग रहा है ये.
ये इधर दो, इधर दो, एक इधर रखो.
मेरे को ए मेरे को सलाद देना ये, मेरे ए सलाद मत देना उनको, सलाद मेरे को देना.
ये क्या बोला? Chicken chilli.
एक फ्राइज कर.
मेरे को ये नहीं, सलाद सलाद,
हाँ फ्रेंच फ्राइज
हाँ वो सलाद डाल देना, वो लोग नहीं खाएंगे.
ये पूरा नहीं दिलेगा तेरे को.
हाँ.
Madam.
Madam, birthday girl.
Birthday girl, birthday girl, bill girl.
Waiting ही चाहिए.
हा, बस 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 bus.
You also want milky?
मला किती
हाँ, इधर मेरे को भी डाल दो.
हा.
फेवरेट कौन है? मम्मी या पप्पा? पप्पी.
मम्मी बोला.
नहीं, पप्पी बोला, पप्पी.
पप्पी. पप्पी कौन है? मम्मी फेवरेट नहीं है आपकी?
पप. हाँ.
हाँ, मम्मी फेवरेट नहीं है.
अच्छा, असली बारी बारी कौन करता है?
हाँ, ये ये हाँ,
हाँ, ये अभी फॉलो, ये
ये सब सिखा के लाया.
हाँ ना,
फॉलो अप क्वेश्चन ऐसे पूछा नहीं यार.
Follow question.
Coded question, coded. सासवर and.
हमारा पेट पैक है.
हाँ, द्या. आ, अब बात कर रहे हो तुम.
Thank you बोली.
नहीं है.
Thank you.
भाई, मेरे को शॉर्ट
एकदम. सो आमची फायनली बर्थडे पार्टी झालेली आहे. अं, मयुरीची. Thank you एवढ्या जबरदस्त जागी जेवायला द्यायला. आणि
आखरी गोष्ट आपल्यालाच माहिती आहे, कुणाला सांगायची नाही.
पण खूप मजा आली आणि असेच आमचे असे पार्टीज होत राहतील लवकरात लवकर. आता दर महिन्यात बर्थडे असते तर मजा झाली असं. पण I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल.
मोठी पार्टी आहे आता पुढे, ते कळेल नंतर.
कुठली मोठी पार्टी आहे? हाय हाय, मोठी पार्टी आहे. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ए जय महाराष्ट्र बोली हो. अरे यार, जय महाराष्ट्र बोलो.
बोलो.
जय जय महाराष्ट्र.
अरे उसका आता है जय महाराष्ट्र.
हाँ, वो वो गाना. Bye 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 bye.